मी पांडुरंगाच्या चरणी जो कोणी जातो तो आता हे शेतकरी वर्ग आहे हे काय मागतायत की बाबा आबादानी होऊ दे ओला दुष्काळ पळू देऊ नको सुका दुष्काळही पळू देऊ नको आमचं दूध दुभतं घरानं हे सगळं भरभरून धान्याची रास येऊ दे हे शेतकऱ्याचं मागणं असतं तसं मी पण माझं साकडं घातलं आहे आता राजकीय दृष्टिकोनातून साकडं घालताना मी माझ्या नेत्यांनी महाराष्ट्राचं सारथ्य करावं आणि त्यांनी पांडुरंगाची शासकीय महापूजा करावी एवढं मागणं मागितलं असेल पांडुरंग तो ऐकेल आता काय उलता पालत होईल हे शेवटी मर्जी पाहत मी पांडुरंगाच्या चरणी फक्त एकच मागणं मागितलं होतं दरवेळेस मी मागत म्हणजे प्रत्यक्ष तुमच्या चॅनल समोर पण मी मागितलं होतं आज पालखी प्रस्थान होते ज्ञानोबायाची पालखी देऊ आळून निघते काल तुकोबारायांची पालखी निघाली आता आमच्या जिल्ह्यातल्या पण दहियंडा येथील रुपनाथ महाराजांची पालखी निघाली आणि पांडुरंगाची आरती करताना आम्ही एकच साखळ घातलं की यावर्षी पांडुरंगाच्या मनात नसल पुढच्या आषाढी एकादशीची शासकीय महापूजा ही राज्याचे उपमुख्यमंत्री जे सध्या अजितदादा आहेत त्यांनी मुख्यमंत्री म्हणून सपत्नी करावी हेच साकडं मी पांडुरंगाला गा।